Brought to you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, स्किल फैंटेसी के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
खासदार यांचं त्यांचं
काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा? काय संबंध काय आहे? हा मस्का लावत बस म्हणा होतो दुसऱ्यांच्या, त्या अमित शहाच्या.
Raj Thackeray खड्यासारखं बाजूला केलं शिवसेना असताना कुठेतरी uddhav thackeray असं शिवसेना शिंदे गटात Naresh Mhaske खासदार यांचं त्यांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणतंय हे? असं कोण म्हणताय? काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा? काय संबंध काय आहे? हा मस्का लावत बस म्हणा होतो दुसऱ्यांच्या, त्या अमित शहाच्या.
सर,
नाही नाही
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आता आयुष्य जाणार आहे.
भाजप
तुम्ही करा. तुम्ही आता माननीय raj thackeray, uddhav thackeray यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा.
नाही, पण Eknath Shinde या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण आणि ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले? त्यांना हे नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. ते आता दरे गावात आहे, तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील. हा, तर ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.